शिवनेरी गड आणि परिसर विकासासाठी शंभर कोटी रुपयाचा निधी मंजूर करून या भागामध्ये आणला आणि हळूहळू पुरातत्व खात्याकडं किल्ला असल्यामुळं त्याला थोडा विलंब लागतो, परंतु छत्रपतींच्या जन्मस्थानाचं एक महत्त्व त्या ठिकाणी जगामध्ये वाढेल अशा प्रकारचा एक प्र प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला. धरण असेल, कालवे असतील, बंधारे असतील, त्याच्या माध्यमातून शेतीला बारमाही पाणी, टोमॅटो, ऊस, द्राक्ष, कांदा, केळी, शेतीचं उत्पादन, दुधाचं उत्पादन या सगळ्या क्षेत्रामध्ये अग्रे त्यांनी अग्रसर त्या ठिकाणी राहून कामगिरी केली.